बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, मी साकपेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकता देगलूर biloli मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार या ठिकाणी दणदणीत विजय मिळवल्याबद्दल आज आपण पाहू शकता शंकर कंतेवार साहेब यांनी विजय रॅली आज देगलूर शहरामध्ये काढलेली आहे आणि पाहू शकता हनुमान मंदिरामध्ये या ठिकाणी आरती करून देवाचे दर्शन घेतलेले आहेत. जाणून घ्या त्यांना काय वाटतं.
तर ते परवा दिवशी मतदान होताना आपण स्वतः मुलाखत घेतला होता, त्यावेळेस तुम्हाला असं म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे, त्याप्रमाणे झालेलं आहे.
आणि आजचा जे विजय महायुती सरकारमध्ये जे भारतीय जनता पार्टीचे जितेश भाऊ अंतापूरकरांना मिळालेला आहे, हे श्रेय आपण कोणाला देणार आहात?
हे श्रेय आता जनतेला देणार, जनतेने हातात दाबावर मतदान केलेलं आहे, ते जनतेला देणार.
जनतेला जनतेला
लाडकी बहीण,
लाडकी बहीण
लाडकी बहीण असेल, जनता दरबार असेल, अशी अनेक योजना, महाविकास आघाडी,
आणि महाविकास केंद्राच्या जे नवीन नवीन योजना आलेल्या आहेत, त्या योजना मोदी सरकारकडून जे योजना आलेल्या आहेत त्या सगळ्या पावसात झालेल्या आहेत.
आज आपल्याला जल्लोष करून असं वाटतं आणि जल्लोष या ठिकाणी
हा जल्लोष पूर्ण महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं म्हणून कोणालाही जल्लोष करायचं वाटलं. जितेश अंतापूरकरला मी म्हणलं होतं परवा दिवशी की जितेश अंतापूरकर 100% निवडून येणार आहे, 40,000 मतांनी निवडून येणार आहे.
अध्यक्ष
आपण जे लीड दाखवलं होतं ते लीड या ठिकाणी यशस्वी ठरलेली आहे.
झालेली आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता शंकर कंतेवार साहेबांनी ज्या दिवशी 20 नोव्हेंबरला मतदान होतं त्या दिवशी त्यांनी लीड किती पर्यंत येईल ते या ठिकाणी वक्तव्य केलं होतं आणि ते यशस्वी ठरताना या ठिकाणी आपल्याला दिसून आलं.
शिंदे सरकारनं भाजप, शिंदे, शिवसेना आणि अजित पवारांचं राष्ट्रवादी यांनी मिळून जे निर्णय लोकोपयोगी घेतले त्याचा हा विजय आहे. आणि गेल्या 2-2.5 वर्षापूर्वी जे उबाठाचं सरकार होतं त्यांनी अत्यंत लोकांच्या प्रश्नाकडे लक्षच दिलेलं नव्हतं आणि जनतेच्या हिताचे निर्णय घेतल्यामुळे जनतेनं आज लोकांना घेतले.
एकमेव भारतीय जनता पार्टी पक्ष असा ठरला की 127चा आकडा या ठिकाणी गाठलेला आहे, तर आपल्याला काय वाटतं?
सरकार आमचं होणार, सरकार आमचं होणार. आम्ही तिघं एकत्र राहून सरकार करणार आणि चालवणार.
महायुतीचं सरकार.
धन्यवाद.